हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील आणि मजेतच असायला हवं. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर दोन दिवस झाले व्हिडिओ काय टाकलेले नाही येते, कारण खूप काम पण होतं आणि आजारी पण पडले होते. सो व्हिडिओ काय शूट केलेलेच नव्हते. तर आज मी व्हिडिओ शूट करणार आहे तो म्हणजे होम टूर. खूप जणांच्या मला अशा कमेंट आहेत की ताई तुझं म्हणजे आता तर बंगला बांधतेस, पण तू ज्या घरात राहते आत्ता सध्या तर त्या घराचं होम टूर कर म्हणून. तर चला म्हटलं तुम्हाला पण आमचं एकदा घर दाखवते सगळं, कारण तुमच्यासारख्या कमेंट येत असतात की ताई होम टूर कर, होम टूर कर म्हणून. मग आज ठरवलं आहे तुमच्यासाठी होम टूर करायचं. जर तुम्हाला बघायचं असेल तर हा व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला बघूया आपण आमचं पूर्ण घर आणि कसं वाटतं ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगायला अजिबात सुद्धा विसरू नका. इथून आहे एंट्री. एंट्री केल्याच्या नंतर ना दार घराच्या दरवाजात हे सोफा ठेवलेला आहे. नंतर इकडे बेड आहे, तुम्हाला असं दाखवते. इथून एंट्री झाल्याच्या नंतर ना सोफा, नंतर ना बेड आहे, बेडपाशी कपाट आहे इथं. आणि इथं जो हा मी पडदा लावलेला आहे तर इथं म्हणजे बाजरी गहू हे ठेवलेलं आहे धान्य, तर त्याच्यासाठी ते उगं वाटतं पसार असल्यासारखं, मग मी ते हे लावलेलं आहे त्याच्यासाठी पडदा. मग इकडे फ्रीज आहे, गिरण आहे, टी व्ही आहे, इकडे दोन खुर्च्या आहेत सोफ्याच्या. आणि मग इकडं बाकीचा जो असेल ते भांडी लावली आहेत इथं बाकीची. इकडे भरण्या डब्बा आणि इकडे जी खायची आपली रोज डेलीची भांडी. आणि ते टेबलवरच ते बघा भरण्या, ज्या ज्या भरण्या वापरायच्या त्या साखर शेंगदाणा असो त्या इथे ठेवल्यात वापरायच्या. आणि इथे गॅस आहे. नंतर ना इकडे गेल्याच्या नंतर न कूलर आणि माझी कपडे शिवायची मशीन हे बाहेरच असते इथेच, म्हणजे दरवाजा मागे. तर तुम्हाला तर इथून असा अख्खा घराचा लुक दाखवते बघा. खूप मोठी रूम आहे पण एकच रूम आहे. हे जे आहे तर ते कोबा आहे लाल, पण कुठे कुठे ते फुटल्यामुळे मग तिथे बघा असं सिमेंटने हे केलेले. तर मी तुम्हाला नवीन घर पण दाखवणार आहे ह्याच ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला जुन्या घराचा पण होम टूर करायचा होता म्हणून मग जुन्या घराचा दाखवते. सो एक वन रूम आहे आणि सगळं याच्यातच असतं बघा, स्वयंपाक हे सगळं.
तर चला आता आपण बघूया बंग घरा जे बंगला नवीन काम चाललंय घराचं तर ते बघूया आता. हे तुम्ही पाहिलं असेल सगळं घर आणि रूमसुद्धा किती मोठी आहे ते, खूप मोठी रूम आहे, एकच आहे पण खूप मोठी आहे. त्याच्यामुळे सगळं सगळं एकाच रूममध्ये असतं, स्वयंपाक हे सगळं. तर मी तुम्हाला आता आमचं नवीन घर पण दाखवते कसं आहे कसं नाही आहे ते. आणि हे घरसुद्धा तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा. वन रूम आहे पण त्याच्यात मी पसारा कसा ठेवलेला आहे ते सगळं सांगा, कारण एकच रूम असल्यामुळे सगळं एकाच रूममध्ये आहे. गिरण आहे पलीकडे, चक्की आणि फ्रीज, आणि ते टी व्हीच्या तिथे दोन सोफा सेटच्या खुर्च्या मांडलेल्या आहेत, बाकी सोफा एक इकडे मांडलेला आहे. सो चला आता आपण जाऊया नवीन घराकडे. इथे बघा सिमेंट आलेलं आहे फरशी टाकण्यासाठी, तर उद्यापासून सुरुवात करतील फरशी टाकायला. तर बघा आता मी आलेली आहे त्या नवीन घरापाशी, तुम्हाला दाखवणार आहे पुढचा सगळा परिसर. बघा एवढं उचलून घ्यावं लागले कारण एक लेवल अजिबात सुद्धा नव्हतं म्हणून एवढं उचलून घेतलेलं आहे. तर इकडं बघा बारीक मुरुम टाकून सगळी लेवल केलेली आहे छान अशी. इथे इथं सिमेंट ठेवल्या, सकाळी आणलेलं होतं सिमेंट, ते सिमेंट ठेवले कागदाखाली. इथे बघा कडनी माती, लाल माती टाकलेली आहे सगळी इथं कडनी अशी. बघा झाडं लावण्यासाठी ही माती टाकलेली आहे अशी कडनी. एवढा सगळं मोठं मोठं सगळं मैदानच आहे. आणि इकडे दगड खूप मोठे होते, त्याच्यामुळे त्यांनी त्या दिवशी ट्रॅक्टरने ते काकरले दगडे वर निघण्यासाठी. आणि आता त्यातली दगडं टाकून साईडला परत तिथे लेवल करून घ्यायची जेसीबी बोलवून. ते बघा काकरलेलं. तर आता इथं जेसीबी बोलवल्याच्या नंतर ना परत लेवल करून घ्यायची आहे बघा.
इथे केली काल रानात शापू, इथे शापूची भाजी टाकली आहे काल. बघा माझे नारळाची झाडं कशी आले इथं. इथे खाली एक फणसाचं फणस आहे, बाकीचे इकडं पेरू, सफरचंद, संत्री, मोसंबी आहे लावलेली. ऊस पण मस्त असा हिरवागार आलेला आहे. आता खूप दिवस झाले तुम्हाला दाखवलंच नव्हता ऊस ही आमचं काहीच, तर मग आता दाखवते तुम्हाला. बघा ऊस मस्त असा हिरवागार फुटलेला आहे. इथे आता शापू काल केली त्याच्यामुळे काय अजून उगून नाही आलेली. पाणी काल त्यांनी ह्याने सोडलं होतं, ह्या पाईप ज्या आहेत काळ्या दिसतात त्या पाईपनीच. आणि जिना जो आहे तो बघा असा बाहेरच्या साईडला जरा निघलेला आहे थोडासा. इथे बघा डिझाईन केलेली मस्त, ते डिझाईन खूप छान वाटते पण. तर मोटर चालू केले ते तर वर स्लॅबवर पाणी बघा इथं पाईप नेलेला आहे वर असा, कारण पाणी सगळं सोडून दिलतं आणि परत पाणी लावले. तुम्हाला दाखवते आमचा काळ्या बघा मस्त दिवसभर इथे बंगल्यात असतो, गार पाणी मारलेलं असतं, वल्ल मध्ये नाहीये तिथं बसतो, कारण गारात दिवसभर असं ऊन लागतंय तर मग हे इथं गारट्याला बसतो. बघा काय काळ्या काळ्या, त्याचं नावच काळ्या, त्याचा कलर बी काळ्या आणि त्याचं नाव बी काळ्या. काळ्या जा बाहेर जा, गेला बाहेर. कसा आहे आमचा डॉन, अजिबात कोणाला येऊन देत नाही बरं का. अनोखी माणूस दिसलं ना चावलाच समजा, लय डॉन आहे. तर तुम्हाला तर ह्याच्या आधी पूर्ण घर दाखवलंच होतं, पण परत एकदा या व्हिडिओमध्ये पण ह्या नवीन घराचा सुद्धा होम टूर करते. तर बघा इथून जो दरवाजा आहे तो मेन रोड आहे, पोर्चमधून हा येण्यासाठी डोर. आल्याच्या नंतर ना हा बघा इथे हॉल, आणि हॉलमध्ये बाहेर पोर्चच्या साईडला पोर्चमध्ये देवघर निघले बाहेर, पण त्याचं तोंड जे आहे ते हॉलमध्ये बघा, सेपरेट देवघर केलेलं आहे आम्ही. बघा मोठं आहे खूप. तर हा झाला हॉल. बाकी इथून गेल्याच्या नंतर ना इकडे किचन आहे. तर किचनला ही डिझाईन जी काढून घेतली त्याच्यात त्या बघा इतक्या किचन येणार आहे असं इथून इथपर्यंत. तिकडे एक पोटमाळा. तर हे झालं किचन.
तिथून आहे जिना किचनपासून वर जाण्यासाठी, पण आज तुम्हाला मी इकडे बेडरूम हे दाखवते. खरं तर ह्या घराचा होम टूर लगेच मी करणार नव्हते आत्ता, कारण मागलदी पण दिला होता एकदा, पण म्हटलं आता न जुन्या घराचा दिलाय तर नवीन घराचा पण देते, म्हणजे सगळ्याला समजेल जुन्या घराचा आणि नवीन घराचा, त्याच्यामुळे. तर बघा ही एक बेडरूम आहे, पाणी मारून मारून पाच शेवळ बघा शेवळ यायला लागले आतमध्ये, <laughs> तरीसुद्धा ते म्हणतात पाणी मारून घे, पाणी मारून घे. आता पाणीच मारायला आलते, तर म्हटलं तुमच्यासोबत आधी व्हिडिओ बनवावं. तर बघा ही एक आहे रूम, इथून इकडे आल्याच्या नंतर ना इथे टॉयलेट आहे आणि इथे बाथरूम आहे. हे आहे, हे झालं टॉयलेट बाथरूम. तर टॉयलेट बाथरूमला एक रूमची जागा गेलेली आहे, कारण खूप मोठे मोठे काढलेले आहेत. इथं बाथरूम बघा किती मोठे आहे, बाथरूम खूप मोठं आहे. आणि इथं टॉयलेट झालं आणि इथे इकडच्या साईडला एक बेडरूम, बाहेरच्या साईडला इकडनं असं दिसणार. आणि दोन्ही बेडरूममध्ये पोटमाळा काढलेला आहे आणि किचनमध्ये काढलेला आहे, कारण की त्याच्यात थोडंफार सामान आपलं राहतं त्याच्यामुळे. तर तुम्हाला आता वर जिन्यावर दाखवते. इथून एक डोर आहे, तर ही जिन्यामधली विंडो, इथून आमचं सगळं शेत दिसतं बघा. इथं बघा सगळं पाणी सोडून दिलं होतं, कारण काय झालं ना सुतक काढायचं होतं आणि इथं पाणी झाल्यापासून हे सगळं शेवळ झालं होतं. मग हे धुतून धुतलं सगळं आणि पाणी सोडून दिल्याच्या नंतर ना लेपाटी तर घरूनच धुवून आणल्या होत्या गोदड्या, पण इथं कडन टाकल्या होत्या वाळायला, कारण कडाचे जे तार कंपाऊंड आहे तर ते काढलं होतं. मग गोदड्या वाळायला घालायला जागा नव्हती, काही ठिकाणी लेपाटी पण बोलतात. सो मग इथे वाळायला टाकली होती काल, आणि मग ते खाली पडून पाण्यात भिजतील त्याच्यामुळे पाणी सोडून दिलं होतं सगळं साईडनी. तर आता परत पाणी आज सकाळी त्यांनी सोडलेलं आहे. दोन मोटर चालू केले, तिथे एक आहे, इथे एक पाईप आहे, दोन चालू केलेले आहेत आणि दोन्हीनी. तर आता हे भरत आलंय, थोड्या वेळ भरून द्यायचं आणि मग पाणी मारायचं. तर काल इथं शेवळ धुण्यासाठी झाडू आणला होता, झाडू पण सगळा भिजलेला आहे, पाण्यात तसाच राहिला होता.
ही आहे पुढची साईट, ही आमच्या रानाकडची साईट. ते आमच्या विहिरीचं पाणी बघा, तो का तिथं विहीर आहे. इथं दत्ताचं मंदिर आणि विहीर आहे आणि आम्ही हेच पाणी पितो विहिरीचंच. तर बघा असं आहे. तर बघा एकाच व्हिडिओमध्ये दोन्ही घरांचे मी होम टूर दिलेले आहेत तुम्हाला, कारण काही जणांचे असे पण कमेंट असतात की ताई तू आता ह्या घराचं कमेंट होम टूर केला, तू राहते त्या घराचा, आता तुझ्या नवीन घराचा होम टूर दे. मग तसं काय व्हायला नको म्हणून खरं तर मी दोन्ही घराचे होम टूर एकत्र दिले आहेत, कारण लोकांना पण समजलं पाहिजे नवीन घराचं आणि जुन्या घराचं. तर काही जणांनी बघितले नसतात आणि नुसते थंबनेल बघतात, आतमध्ये जाता जातच नाहीत व्हिडिओ खो ओपन करायला, थंबनेलवरूनच फक्त म्हणतात हा झाले जुनं घर आहे असं. तर तसं काही करत जाऊ नका, कारण तसं काय अजिबातसुद्धा समजत नाही. व्हिडिओ बघितल्याशिवाय कुठलंच कळत नाही आणि पूर्ण व्हिडिओ बघत जावा, स्किप अजिबातसुद्धा करत जाऊ नका. स्किप केल्याच्या नंतर न कुठे काय बोललोय कुठे काय दाखवलंय हे सुद्धा काही कळत नाही, त्याच्यामुळे स्किप न करता जर बघितला तर मला वाटतं खूप चांगलं होईल आणि तुम्हाला समजेल सुद्धा नक्की नाही का कुठे घर आहे किंवा मग कसं बांधलंय काही नाही. तर हा झाला आमचं आत्ताचं नवीन घर आहे हे. इथे टोपीचा दरवाजा आहे वरच्या, आणि ज्या राहते त्या घराचा तर होम टूर तुम्हाला दिला आहे, कारण नवीन घरापेक्षा मी ज्या घरात राहते त्या घराचा होम टूर बघायला काही जणांना खूप उत्सुकता लागलेली होती की ताई तू ज्या घरात राहते त्याच घराचा होम टूर दे. नवीन घराचं तर मी सारखं दाखवलंच होतं ना, काम जसं चालू झाले तसं मी तुमच्यासोबत सगळ्या काही गोष्टी शेअर केल्या इथं काम कुठपर्यंत आलं, घराचं काम कुठपर्यंत चाललंय, सो त्याच्यामुळे तुम्हाला नवीन घराचं तर सगळं माहीत झालं. पण तुम्ही असे कमेंट करत होता की ताई तू नवीन घराच्या जसं सतराव्या म्हणजे नाही का सारखं दाखवते होम टूर करते, तसं आम्हाला एक तुझ्या तुझ्या घरात राहते त्या घराचं पण बघायला खूप आवडेल, म्हणून खास आज तुमच्यासाठी होम टूर केलं. ज्या घरात राहते त्या एकच रूम आहे पण मस्त आहे आणि ज्या आहे त्या परिस्थितीत राहणं ह्याला तर आयुष्य म्हणतात. तर आहे त्या परिस्थितीत आम्ही तिथे दिवस काढले तिथं आणि ते दिवस निघून जातात, असं नाही की ते दिवस निघून जात नाहीत, कधी ना कधी निघून जातात. तर तसंच आमचं पण ते एकाच रूममध्ये राहिलो होतो, पण आता डायरेक्ट बंगला बांधला आहे आम्ही. गेले दिवस, ते म्हणतात ना गेले ते दिवस राहिले त्या आठवणी.
तसंच काय असतंय, कारण सगळ्याचे सारखं दिवस नसतात. कोणी जर लहान असेल तर त्याला अजिबात त्याचा मजाक करू नका, कधी ना कधी तो तुमच्यापेक्षा सुद्धा मोठं होऊन दाखवतो, तसंच आहे. तर हे सगळं काही माझ्या मिस्टरांमुळे पूर्ण झाले, त्याच्यात थोडीफार मदत माझी, पण एवढी मदत नाही आहे माझी की बाबा म्हणजे नाही का माझ्या ह्याच्यात झाले. कारण इन्स्टाला खूप जणांच्या अशा कमेंट आल्या आहेत की इन्स्टाला रील बनवून बनवून तर बंगला बांधला म्हणून. तर असं काही नाही आहे, इन्स्टाला रील्स बनवून पैसे वगैरे काही इन्स्टाला भेटत नाही आहेत. तर मला फेसबुककडून आणि यूट्यूबकडून पेमेंट चालू आहे, हे मात्र नक्की खरं आहे, मी तुम्हाला सगळ्यांशी शेअर करते. पण इन्स्टाकडून पेमेंट चालू कोणालाच पेमेंट नाही, मलाच नाही कोणालासुद्धा इन्स्टाकडून पेमेंट चालू नाही आहे. तिथे फक्त प्रमोशन आलेले असतात, जे की आपण जे जे मोठे क्रिएटर आहेत त्यांना प्रमोशनसाठी खूप पैसे दिले जातात व्हिडिओंसाठी. पण मी काही एवढी मोठी पण हे नाही आहे, रील स्टार नाही किंवा क्रिएटर नाही आहेत एवढे मोठे प्रमोशन करायला. त्याच्यामुळे इन्स्टा इन्स्टाकडून तर मला काही एवढे काही नाही आहेत, पण यूट्यूबकडून आणि फेसबुककडून महिन्याला येतात. आणि मग त्याच्यातला थोडाफार हातभार, म्हणजे थोडंसं म्हणायला गेलं तर माझं थोडंसंच ह्या ह्यांच्यासाठी पैसे दिलेले आहेत मी थोडेफार, जास्त काय नाही आहे. पण सगळी मेहनत माझ्या मिस्टरांची आहे. माझ्या मिस्टरांनी हे सगळं काही घर जे उभा केलं एवढं मोठं, ते सगळं काही माझ्या मिस्टरांमुळे झालेलं आहे. तर काही जणांचे घोर गैरसमज असतात की ही व्हिडिओ बनवते म्हणून एवढं मोठं घर बांधलं, तसं काही नाही आहे. माझ्या मिस्टरांचे एवढ्या दिवसापासून काम करतात येतं, म्हणजे काय ते पैसे कुठं जातात असं नसते. तसं सगळ्या व्हिडिओवरच असं होत नाही अवलंबून, कारण आत्ता कुठे माझं पेमेंट फेसबुकचं यूट्यूबचं चांगलं यायला लागले, ह्याच्या आधी काही नव्हतं. कारण पहिला यूट्यूब चॅनल जो होता तो पेमेंट चालू झाल्याच्या नंतर हॅक केला, त्याच्यासाठी खूप प्रयत्न केले होते मी वर्षभर वर्षभर माझा चॅनल मोनिटाईज झालेला नव्हता. ते फक्त मलाच माहिती आहे मी त्याच्यासाठी किती प्रयत्न केले होते. सो ते जाऊ द्या, ते सारखं सारखं सांगणं होते नाहीतर. पण जे काही समजतात व्हिडिओमुळे घर बांधलं, तर मला वाटतं तो तुमचा गैरसमज काढून टाकावा. असं नाही म्हणजे की याच्यात माझे काहीच पैसे नाही येत आहेत, दिलेत आहेत मी थोडेफार, पण एवढे नाही येत आहेत. हे सगळं माझ्या मिस्टरांमुळे झालेलं आहे. सो चला, आजचा ब्लॉग जो असेल तो खूप मोठा होईल आणि मला वाटतं तुम्हाला सगळ्यांना समजलं पण असेल नवीन घराचं आणि जुन्या घराचा होम टूर कसा आहे ते, आणि घर कसं बांधलं, कोणी बांधलं. तर बोलायचं शब्द झाले माझ्या मिस्टरांविषयी तर खूप कमी पडतील, एवढं म्हणजे नाही का त्यां त्यांच्यामुळे एवढं सगळं काय झालेलं आहे. सगळं काय आम्ही सगळे म्हणजे नाही का एवढे आनंदी असतो, खुश असतो, सगळं काय त्यांच्यासाठी आहे. कारण मी आत्ता कुठे कमवायला लागले, मा पण माझी मी तरीसुद्धा अजून काहीसुद्धा घेत नाही, एवढं कमवते तरीसुद्धा. कारण माझ्या मिस्टरांनी मला कधीच कमी केले नाही कोणत्याच गोष्टीची. मला जी गोष्ट लागते ती सगळं काही ते आणून देतात. त्याच्यामुळे मी कधी असं माझ्याकडे पेमेंट आल्याच्या नंतर न कशाचं म्हणजे नाही का, यूट्यूबचं असू द्या, फेसबुकचं असू द्या, मी कधीच माझ्यापाशी ठेवत नाही. मी लगेच माझ्या मिस्टरांना देऊन टाकते, कारण मला कोणत्याच गोष्टीची कमी नाही आहे किंवा मग घेऊ घेणार नाही आहे असं कधीच म्हणत नाहीत. प्रत्येक गोष्ट जी मला गोष्ट लागते ना ती गोष्ट ते मला लगेच आणून देतात, वेळच्या वेळी पुरवतात गरजा सगळ्या आमच्या. माझ्या माझ्या झालं, माझ्या मुलांच्या झालं, कधीच कमी नाही. त्याच्यामुळे मला माझ्या मिस्टरांवर खूप गर्व आहे. सो चला मी एवढंच बोलेन, आता काय बोलू हे सुद्धा समजा नाही मला. बोलायचं झालं तर दिवससुद्धा पुरायचा नाही. सो चला आजचा एवढा छोटासा व्हिडिओ होता, तुम्ही कंटिन्यू केल्याबद्दल धन्यवाद सगळ्यांना. तर असंच प्रेम राहू द्या, असाच तुमचा सपोर्ट राहू द्या आणि असेच खूप सारे आशीर्वाद राहू द्या. आज भेटू तर उद्याच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय सगळ्यांना.